Akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या संकल्पनेतून आणि सौ पुष्पा लहामटे यांच्या नेतृत्वाखाली नवरात्री उत्सवानिमित्त मतदारसंघातील महिला भगिनींसाठी आई घाटनदेवी दर्शन यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. akole तालुक्याचं शेवटचं टोक असलेल्या घाटघर येथील आई घाटनदेवीची महिलांना देवीची महिमा कळावी व तालुक्यातीलच देवस्थान समाजात कसं प्रचलित होईल या उदात्त हेतूनं घाटनदेवी दर्शन आयोजित करण्यात आलंय. सुमारे बारा खासगी बसमधून शेकडो महिला देवीच्या दर्शनाला रवाना झाल्यात. सध्या महिलांना उपवास असल्यानं महिलांच्या फराळाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. घाटनदेवीचं दर्शन झाल्यानंतर सर्व महिला या भंडारदरा रिंग रोडला फेरफटका मारणार आहेत. यामध्ये भंडारदरा धरण, अमृतेश्वर मंदिर, घाटनदेवी, कोकणकडा अशा अनेक ठिकाणी या यात्रा जाणार आहेत. महिलांची ही दर्शन यात्रा नवरात्रोत्सवापर्यंत akole तालुक्यातील पर्यटन आणि धार्मिक स्थळी जाणार आहे. या प्रसंगी हरिभाऊ फापाळे, बाळासाहेब साबळे यांनी बसेस मार्गस्थ करून दिल्या. akole टाईम्ससाठी मयूर भालेराव akole यांचा रिपोर्ट.
नमस्कार, मी हरिभाऊ फापाळे, आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या माध्यमातून यांच्या आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या अ, संकल्पनेतून आणि अ, सौ पुष्पाताई लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली akole तालुक्यात मतदारसंघातील सर्व महिलांना कुठेतरी एक वेगळा वाव मिळावा या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने घाटनदेवी दर्शनासाठी जी आयोजित केलेली संकल्पना आहे ही महिलांना कुठेतरी प्रेरणा देणारी असेल. यामुळे होतं काय की महिला कुठेतरी एक एक ज्या महिलांना वेगळा प्लॅटफॉर्म, त्यांचं त्यांचं आयुष्य कसं जगता यावं आणि त्यांना यातून कशी ऊर्जा मिळेल अशी प्रेरणा घेऊन आमदार साहेबांनी ही घाटनदेवीची यात्रा आज आयोजित केलेली आहे. या निमित्ताने आज akole तालुका मतदारसंघातून आज अकराशे महिला या ज्या आहे त्या घाटनदेवी भंडारदरा दर्शनासाठी आज प्रस्थान होत आहे. आमदार साहेबांनी हे जे कार्य चालवले त्या आमदार साहेबांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. आज ब- रंधा फॉल, त्यानंतर भंडारदरा दर्शन असेल, घा घाटघर असेल, अमृतेश्वर असेल, भंडारदरा या ठिकाणी नेकलेस फॉल्स असेल, त्यानंतर साम्रद असेल, त्यानंतर घाटनदेवी, म्हणजे ज्या ठिकाणी akole तालुक्याचा रस्ता जो आहे तो एंड होतो अशी घाटघर या ठिकाणी घाटनदेवी दर्शन घेऊन ही यात्रा पूर्ण रिंग रोडनी राऊंड करून ही परत अकोल्याच्या दिशेने रवाना होत आहे. आमदार साहेबांनी महिलांसाठी आम्ही akole तालुक्यात जवळजवळ सत्तेचाळीस हजार फॉर्म जे ते अं, माझी लाडकी बहीण या योजनेतून आम्ही भरलेले आणि त्याचा पुरे अं, सर्व महिलांना त्यांचे पैसे हे त्यांच्या अकाउंटवरती वर्ग झालेले.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.